हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण कुरकुरीत असे केळाचे वेफर्स बनवतोय, उपवासाचे केळाचे वेफर्स. जर तुम्ही बनवायचा विचार केलात किंवा प्रयत्न करत असाल तर पहिल्याच प्रयत्नात यशस्वीपणे तुम्ही हे बनवू शकताय, मी खात्री देते. आणि हे केळाचे वेफर बनवण्यासाठी खूप सोपे आहेत. चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पाव किलो केळी घेतलेत, पाव किलोला दोन केळी आलेली आहेत. तर मी हाताला थोडंसं तेल लावलं आहे, कारण चीक वगैरे असेल तर तो हाताला चिकटतो, म्हणून मग तेल लावून घेतले. आणि आता आपण साली काढून घेऊया केळाच्या. आणि पूर्णपणे कच्ची केळी घ्यायची, जरा पण पिकलेली केळी घ्यायची नाही, पूर्णपणे कच्ची असली पाहिजेत. तर मी इथे दोन कच्ची केळी घेतलेली आहेत. तर पूर्णपणे साली आता काढून घेऊया. हे केळाचे वेफर्स जर तुम्ही घरी एकदा बनवलात तर तुम्ही सारखे सारखे नक्की बनवाल, एवढे ते कुरकुरीत आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. लहान मुलांना जर बनवून दिलात तर ते सारखे बनवण्यासाठी हट्ट करतील. तर इथे मी आता केळाच्या साली काढून झालेत. आता इथे आता एका वाटीमध्ये मी अर्धा चमचा मीठ घेतले आणि अर्धा छोटा चमचा हळद घेतले आणि एक अर्धी वाटी आपण पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. केळाचे वेफर्स बनवण्यासाठी मी इथे गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाले, आता आपण बटाट्याच्या स्लाइस काढतो त्या मशीनने आपण केळाचे वेफर्स सोडणार आहोत तेलामध्ये. एकदम सावकाशपणे हे वेफर्स सोडायचे आणि मीडियम फ्लेमवर हे आपण आता तळून घेणार आहोत. वेफर्स तर तेलामध्ये सोडले की आता एक दोन मिनिटानंतर परतवून घ्यायचे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित क्रिस्पी असे तळून घ्यायचे. आता तेल सोडण्यास सुरुवात झाली आहे, तेव्हा आता आपण याच्यामध्ये जे आपण हळद आणि मिठाचे मिश्रण बनवले ते हळूहळू याच्यामध्ये घालायचे आणि ते उडण्याची शक्यता असते, कारण तुम्हाला माहीत आहे तेलामध्ये पाणी टाकलं की कसं बुडबुडे येतात. तर एकदम सावकाशपणे आपल्याला हे पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. बघू शकता किती बुडबुडे आलेत. आता आपण हे व्यवस्थित तळून घेऊया. सुरुवातीला हे वेफर्स पांढरे दिसतात, पण जसे थंड होतील तसं त्यांना पिवळा कलर येतो, कारण आपण हळद घातली आहे आणि मिठाची सुद्धा चव नक्कीच येते. जसे थंड होतील तसा रंग वेफर्सना चांगला येतो. तर माझी इथे पहिली बॅच आता तळून होत आली आहे. बघू शकताय पूर्णपणे तेल सोडलेलं आहे आणि बुडबुडेसुद्धा बंद झालेत. तर आता आपण हे वेफर्स एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
एकदम हलके असे झालेत, झाऱ्यामध्ये जाणवतंय आणि क्रिस्पी तर झालेतच. आता मी इथे दुसरी बॅच तळून घेते. पहिल्या पद्धतीनेच याच्यामध्ये सुद्धा हळद मिठाचे पाणी घालायचे. बघू शकताय बुडबुडे आलेत, मस्तच. तर तीन बॅचमध्ये मी हे वेफर्स तळून घेतलेत आणि ते केळाचे वेफर्स तयार झालेत, उपवासाला खाल्ले जाणारे, मस्तच. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशा या साध्या व सोप्या पद्धतीने वेफर्स तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा.